रामनवमीनंतर रामभक्त हनुमान यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. भक्ती आणि शक्तीचे प्रतिरूप म्हणजे महाबली रामभक्त हनुमान. आजही असे मानले जाते की जिथे जिथे श्रीराम नामजप होत असतो, तेथे तेथे चिरंजीवी असलेले हनुमान प्रत्यक्ष उपस्थित असतात. म्हणूनच सिन्नर पोलीस स्टेशन जवळ असलेल्या हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार व मूर्ती प्राण प्रतिष्ठा श्री हनुमान जीर्णोद्धार समितीच्या वतीने बुधवार दिनांक 13 एप्रिल रोजी करण्यात आली.
गेल्या अनेक वर्षापासून या हनुमान मंदिरात दरवर्षी सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र नरोटे, भगवान सटवे, तुषार कपोते यांच्या सहभागातून तत्कालीन पोलीस कर्मचारी अशोक मोकळ, विजय जाधव आदींसह इतरही पोलीस कर्मचाऱ्यांच्या पुढाकारातून या ठिकाणी हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. परिसर सुशोभीकरण होताना येथील पोलीस स्टेशन तहसील कार्यालयाजवळ हलविण्यात आले. त्यामुळे मधल्या काळात येथील मंदिराची पडझड झाली व हनुमान मूर्ती देखील जीर्ण झाली होती. म्हणून सिन्नरचे पोलीस कर्मचारी यांनी एकत्रित येत येथील मंदिर जीर्णोद्धार व मूर्ती प्राणप्रतिष्ठेची संकल्पना केली. त्यानुसार आकर्षक छोटेसे मंदिर तयार करण्यात आले. त्यात हनुमान यांची आकर्षक मूर्ती स्थापना बुधवार दिनांक 13 एप्रिल रोजी विधिवत करण्यात आली. सकाळी 9 ते 5 या वेळेत ही धार्मिक पूजा संपन्न झाली. शुक्रवार दिनांक 15 एप्रिल रोजी या ठिकाणी सकाळी 9 ते 5 या वेळेत महापूजा होऊन मूर्ती स्थापना करण्यात येणार आहे. म्हणूनच श्री हनुमान जीर्णोद्धार समितीच्या वतीने शनिवार दिनांक 16 एप्रिल रोजी होत असलेल्या श्री हनुमान जन्मोत्सव कार्यक्रमाचे औचित्य साधून दुपारी 12 ते 3 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन केले असून त्याचा सिन्नरकरांनी लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
नमस्कार, सर्व सिन्नरकरांना येणाऱ्या हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. प्रशासकीय इमारतीच्या बाजूला असलेले जुन्या हनुमान मंदिरातील हनुमान मूर्तीची जीर्णोद्धार व पुनर्स्थापना करण्याचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आज रोजी सदरची महापूजेची सुरुवात झालेली आहे. आज, उद्या आणि हनुमान जयंतीच्या दिवशी महापूजा होणार आहे. तरी सर्वांनी महापूजेमध्ये सहभागी व्हावे व महापूजा झाल्यानंतर दिनांक 16 रोजी हनुमान जन्मोत्सवानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर सर्व नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.